नमस्कार, मी Gitanjali Kekare, group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी. वारणा काठाला पुराचा वेढा, खासदार धैर्यशील माने यांचा पूरग्रस्तांना दिलासा, कायमस्वरूपी तोडगा काढण्याचे आश्वासन. अतिवृष्टीमुळे वारणा नदीस आलेल्या महापुरामुळे नदीकाठच्या अनेक गावात पाणी शिरल्याने तेथे झालेली पूरस्थिती तसेच पर्यायी निवारा व्यवस्था करण्यात आलेल्या पूरग्रस्तांना खासदार धैर्यशील माने यांनी आज रविवारी भेट देऊन दिलासा देत कायमस्वरूपी मार्ग काढण्याचे आश्वासन दिले. संत सागर या चांदोली धरण क्षेत्रात तसेच वारणा खोऱ्यात गेली दहा दिवस अतिपर्जन्यवृष्टी होत होती. शनिवारपासून पावसाचा जोर कमी झाला आहे, मात्र धरण क्षेत्रात पावसाचा जोर कायम असून तिथे रविवार सकाळी पर्यंत अठ्ठेचाळीस मिलीमीटर तर आजपर्यंत तेवीसशे चौसष्ट मिलीमीटर पाऊस पडला आहे. यामुळे वारणा नदीस आलेल्या महापुराचे वारणा नदीकाठच्या अनेक गावात पाणी शिरले आहे. हजारो हेक्टर क्षेत्रातील पिके पाण्याखाली गेली आहेत. काठच्या या महापुराची पाहणी खासदार धैर्यशील मानेदादा यांनी केली. बच्चे सावर्डे, काखे तसेच अमृतनगर येथे निलेवाडी तालुका हातकणंगले येथील स्थलांतरित केलेल्या सर्व पूरग्रस्तांना निवारा केंद्रात भेट देत दिलासा दिला. तसेच जनावरांच्या छावणीची पाहणी केली.
आज निलेवाडीतील या रेस्क्यू कॅम्पला आणि त्याचबरोबर जनावरांच्या छावणीला भेट देण्याचा मी पाहणी करायला आलो होतो. सन्माननीय तहसीलदार असतील, बी डी ओ असतील, या सर्वांच्या समवेत इथं आता नियोजन, लोकांची गैरसोय होते, जनावरांची गैरसोय होते, पण मोठ्या प्रमाणात जनावरं आजही या ठिकाणी इथं अडकून आलेली आहेत. पण मी मुद्दामून निलेवाडीकरांचं मनापासून ह्यावेळी अभिनंदन करेन की त्यांनी सुरुवातीपासून प्रिकॉशनरी मेजर्स घेतलेत. मागं पूर जसा वाढला आणि आपण वाट बघत बसलो तशी वेळ वेळ येऊ दिली नाही. प्रत्येकानं आपली जबाबदारी लक्षात घेऊन आपली जनावरं आज सुरक्षित ठिकाणी आणलेत, कुटुंब सुरक्षित ठिकाणी आणलेली आहेत. पण त्याचबरोबर ही पुराची परिस्थिती आधी तीस दिवसाचा पाऊस काळ आहे आणि पाऊस किती पडेल हे कुणाच्याच यामध्ये हातामध्ये नाही. पण प्राप्त परिस्थितीमध्ये जे आपल्या हातामध्ये आहे तिथं रेस्क्यू कॅम्प चांगले लागलेले आहेत, त्याच्यामध्ये तिथं शासनाच्या वतीनं सर्व सोयीसुविधा देण्याचा नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आदरणीय विनयरावजी कोरे सावकारांनी सुद्धा सगळी व्यवस्थापन या ठिकाणी करण्यासाठी मदत कारखान्याच्या आणि संघाची त्याच्या पाठीशी उभी केलेली आहे. माझी खात्री आहे की काही काळामध्ये या ठिकाणी पाऊस ओसरून जाईल आणि परत आपलं पुनर्जीवन चालू होईल. काही महत्त्वाचे मुद्दे ह्या निलेवाडीकरांचे त्यामध्ये आहेत. त्यामध्ये गावालाच पर्यायी जागा देऊन त्या ठिकाणी कशा पद्धतीनं रिसेटल करता येईल याच्यासाठी म्हणून प्रयत्न व्हावेत अशी त्यांची मागणी आहे. त्याचबरोबर वर्षानुवर्ष रखडला असणाऱ्या त्या ठिकाणी निलेवाडीचा जो पूल आहे त्या पुलाची सुद्धा मागणी बरेच वर्षांची या ठिकाणी ह्या गावकऱ्यांची आहे. आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत महत्त्वाचा असणारा पूल मी लोकप्रतिनिधी म्हणून राज्य शासनाकडे, सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे स्वतः पाठपुरावा करणार आहे. मी असेन, सावकर साहेब असतील, या दोघांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये ह्या कामाला गती देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू.
बाधित पूरग्रस्त कुटुंबातील नागरिक यांना असलेल्या सुविधा, शासनाने पुरवलेल्या व्यवस्था यांची माहिती खासदार धैर्यशील मानेदादा यांनी घेऊन आरोग्य, महसूल, पोलीस, आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या संबंधित अधिकारी कर्मचारी यांना वेळीच मदत करण्याच्या सूचना दिल्या. पुरामुळे बाधित होत असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील गावांना जागतिक बँकेने बत्तीस हजार कोटी रुपये मदत जाहीर केली आहे. केंद्र सरकारने देखील वाढीव मदत केली पाहिजे अशी आग्रही मागणी केली असून पुरामुळे रस्त्यावर पाणी येते त्या ठिकाणी रस्त्याच्या खाली पाईप घालणे, रस्त्यांची उंची वाढवणे, ज्या ठिकाणी बांधलेल्या पुलामुळे दोन्ही बाजूला झालेल्या भरावामुळे पाण्याची वाढणारी फूग कमी करण्यास पाईप घालणे, तसेच आवश्यक ठिकाणी पूल बांधणे यासह पूरबाधित गावांच्या अडचणी लक्षात घेऊन उपाययोजना करणे गरजेचे आहे. त्यास मिळालेल्या निधीतून कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केला जाईल असे खासदार धैर्यशील मानेदादा यांनी सांगितले. खासदार धैर्यशील मानेदादा यांच्या पूर परिस्थिती पाहणी दौऱ्यात स्थानिक पदाधिकारी, शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. वारणा नदीकाठच्या पूरबाधित बच्चे सावर्डे, काखे, निलेवाडी, जुने पारगाव, चावरे, घुनकी, भेंडवडे, खोची या गावातील पूरबाधित नागरिकांशी माननीय खासदार धैर्यशील मानेदादा यांनी संवाद साधला. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
जुने पारगाव, संपत पवार. आमच्या मळ्यामध्ये पाणी आलेलं आहे. गेले तीन दिवस झाले जनावर आम्ही दुसऱ्यांच्या गोट्यावर आणून बांधलेले आहेत, तरी प्रशासनानं आमच्या जनावरांच्या चाऱ्या पाण्याची सोय करावी.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.